महामुंबई टाइम्स जातीवादी आमदार शरद सोनवणेची जीभ तोडू असा इशारा मान तालुक्यातील संतप्त रामोशी समाजाने दिला जुन्नर तालुक्यात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असल्यामुळं येथील शिवसेनेचे आमदार शरद सोनवणे यांनी विधान केलं की रामोशी समाजाचे काही युवक प्रामुख्याने यामध्ये असतात मात्र याबाबत त्यांच्याकडे कोणताही पुरावा नसताना रामोशी समाजाचा उल्लेख करणं ही गोष्ट सत्ताधारी आमदाराला शोभत नाही रामोशी समाज हा क्षत्रिय आहे अतिशय प्रामाणिक असणारा हा समाज आहे इतिहासापासून नोंद आहे छत्रपती शिवरायांच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या आमदाराला आंदोलन करण्यात येतील असा इशारा देण्यात आला आज महाराष्ट्रामध्ये आमदार शरद सोनवणेचा रामोशी समाजाने निषेध करून प्रतिक्रिया दिल्या त्यामध्ये मान तालुक्यातील रामवाडी समाजाचे नेते सचिन पाटोळे नाना बापूराव चव्हाण अजित चव्हाण आणि युवकांनी परखड भाषेत आपल्या प्रतिक्रिया दिल्या काय सांगता लाजी दिलेलं आहे काय आहे काय जे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी जे आमच्या समाजाबद्दल जे असं अपमानस्पद वक्तव्य केलेलं आहे त्या पहिल्यांदा जुन्नरच्या आमदाराचं जा? आम्ही जाहीर निषेध करतो मान तालुक्याच्या वतीनं आज कुठल्या संविधानात लिहिलेलं आहे की जातीय जातीचं नाव घेऊन हो तुम्ही चोर आहात पारदी समाज चोर आहात रामो समाज चोर आहे कुठल्या संविधानानं सांगित यांना आज तुम्ही आमदार झालात तुम्ही बेताल वक्तव्य करायला लागलात तुमची जीभ सुटलेली आहे पण जीब हसण्याची ताकद आमची सरामशिंचे आहेत आम्ही बहुजनांची पोर आहे आज फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र कुठं चाललाय तुम्हाला काय अधिकार आहे आणि आम आम्हाला आम्ही विनंती करतो आज महाराष्ट्रातील तमाम रामभूषच्या वतीने बहुजनांच्या वतीने आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो आणि त्यांना एक आश्वासन देतो की बाबा इथून पुढं जर तुम्ही जर असं व्यताल वक्तव्य कराल तर आमचा काय हिसका बहुजनांचा आहे हे तुम्हाला आम्ही दाव इथून पुढच्या काळात जी काय बहुजनांची पोरं तुम्ही अशी जर जातीयवाद जर तयार करायला लागला तर तुम इथन पुढे खैर केली जाणार नाही आणि जे जुनरचे आमदार आहेत त्या सीएम डेप्युटी सीएम साहेबांना विनंती तुमच्या पक्षाचा असला भांडगुळ आमदार तुम्ही त्यांना त्वरित निलंबन करावं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो त्याचा क्रांती नायकांचा मी बापूराव चव्हाण मान तालुका समाजाच्या या ठिकाणी जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो कि त्यांनी जे फाशी पारधी समाज आणि रामौशी समाजाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य अतिशय चुकीचं आहे कारण रामोशी समाजाचा कार्य रामोशी समाजाचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये गुप्तहेर प्रमुख म्हणून बहिरजी नाईक यांनी केलेला आहे आणि पहिल्यांदा या देशाच देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पहिल्यांदा प्रथम बंड आणि सिंहगर्जेना करणारा आद्यक्रांतीवीर हा रामोशी समाजाचा होता याची नोंद महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे आणि महत्वाच म्हणजे त्या आमदाराने घेतली पाहिजे या स्वराज्यासाठी रक्त सांडलेला हा रामोशी समाज आहे तर या रामोशी समाजाला सोर म्हटण्याचं धाडस या सोनवणे आमदाराने केलेला आहे तर या सोनवणे आमदाराचं डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे साहेब यांनी त्वरित निलंबन करावं असे मी रामोशी समाजाच्या वतीनं डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे यांना विनंती करतो इथून पुढच्या काळात जर शरद सोनवणे या आमदाराने तसेच महाराष्ट्रातले कुठल्याही आमदाराने बेताल वक्तव्य केलं तर त्याला जशा तस उत्तर देण्यात येईल असं मी या ठिकाणी मान तालुका रामोजी समाज संघटनेच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राला या ठिकाणी सूचित करतो की इथून पुढच्या काळामध्ये रामोशी समाजाबद्दल कुणी जर बेताल वक्तव्य केलं तर त्याला जसाच तसं उत्तर दिलं जाईल तर हे शेवटची संधी आहे इथून पुढच्या काळात कुणीही आमच्या समाजाविरोधात बोलायचं नाही बोलायचं नाही म्हणजे नाही तर याची नोंद सीएम साहेब घेतील आणि त्या आमदाराचं निलंबन करतील असं मी या ठिकाणी मत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो राजे उमाजी रायकांत स्वराज्य भूषण बहिर महा मुंबई टाइम्स